जय जय रघुवीर समर्थ. मी Vasant सोनाजी देव जालन्याहून आलो. जालना हे महाराष्ट्रात मराठवाड्यामध्ये येतं आहे आणि त्याच जिल्ह्यात समर्थ Ramdas स्वामींचा जन्म झाला. त्या जिल्ह्यातनं आल्यामुळं तुमच्यासमोर त्यांच्याबद्दलचे चार शब्द बोलावेत म्हणून मुद्दा मी आज इथं उभा आहे. समर्थांना ओळखत नाही असं कोणी नाही आणि त्यामुळं त्यांची फारशी किंवा वेगळा परिचय करून देण्यापेक्षा त्यांचे जे वेगवेगळे ग्रंथ आहेत, Das Bodh, मनोबोध, या दोन्ही ग्रंथामधून प्रामुख्याने महत्त्वाचा ग्रंथ म्हणजे Das Bodh. या दासबोधातलं समर्थांची Upasana संकल्पना याबद्दल आपण आज बोलणार आहोत. Upasana म्हणजे काय हाच पहिला प्रश्न निर्माण होतो. अनेक गोष्टी अशा असतात की ज्या आपण नेहमी शब्द वापरतो पण त्याचा आपल्याला व्यवस्थित अर्थ सांगता येत नाही, माहीत नसतो. हा अर्थ कोणाला माहीत नाही असं नाही, परंतु त्या विषयाचा मी इथे विचार करणार आहे. Upasana या शब्दाची फोड केली तर उप अधिक आसना म्हणजे आपल्या देवतेजवळ जाऊन बसणं असा याचा अर्थ होतो. आता इष्टदेवता कोणती किंवा देव कोण, देवता कोणती, देव कोणता, हाच पहिलाच प्रश्न निर्माण होतो. माऊली म्हणते, ज्ञानेश्वर माऊली, देवाची ये द्वारी बसा क्षणभरी, येणे मुक्तिचारी साधी येल्या. म्हणजे देवाच्या दारात जर आपण क्षणभर जरी बसलो तरीही आपल्याला चारी मुक्ती मिळतात असा माऊलींचा आशावाद आहे, माऊली सांगतायत. परंतु आपण अनेक वेळा मंदिरात जातो, देवात जातो, देवळात बसतो, देवाच्या जवळ बसतो, परंतु तेवढ्याने कुणाला मुक्ती मिळाली असं वाटत नाही. मग असं का? का समर्थ किंवा ज्ञानेश्वर महाराज खोटं बोलतात का, संत खोटं बोलतात का, असा प्रश्न येतो. तर ते खोटं बोलतात असं नाही, हीच ज्ञानबाची लेख आहे. समर्थ आपल्याला सांगतात, देह हे देऊळ, आत्मा हाची देव. आपण देवळात जातो म्हणजे तो देव खरा नाही असं आपण म्हणत नाही. सगुण देवाची प्रार्थना Upasana आपण करतो, परंतु आपण सगुणात अडकून न पडता आपण निर्गुणापर्यंत जायला हवं आहे. आणि त्यासाठी समर्थांनी या ठिकाणी सांगितलं की देवाचा शोध तुम्ही कुठं बाहेर घेऊ नका, कुठल्या क्षेत्रावर जायची गरज नाही, तर आपल्या अंतर्गत प्रत्येकाच्या हृदयामध्ये जो अंतरात्मा आहे हा अंतरात्मा म्हणजेच देव आणि आपलं शरीर म्हणजे देऊळ. तर या देवळामध्ये आत उतरण्याचा प्रयत्न करता. आपण रोज वेगवेगळ्या दिशांना पाहतो, परंतु श्रीकृष्ण भारतींनी आपल्या पुस्तकात म्हटलं अकरावी दिशा, तर ही अकरावी दिशा आहे. चार दिशा, चार उपदिशा, एक वर एक खाली, अशा दहा दिशा आपल्याला माहिती आहे. परंतु अकरावी दिशा म्हणजे आत उतरून पाहायचं आहे, आपल्या हृदयात आपण पाहायचं आहे, त्यावेळेला आपल्याला खरा अर्थ मिळेल. आणि त्यामुळे देवाचा विचार करत असताना अंतरात्म्याचा आपल्याला विचार करावा लागतो, अंतरात्म्याला आपल्याला शोधावं लागतं. तो जेव्हा सापडेल आणि तोपर्यंत काम, क्रोध, मद, मत्सर वगैरे षड्रिपू आपल्यामध्ये आहेत तोपर्यंत आपल्याला या देवाची ओळख पटणारच नाही. आणि म्हणून आपण काय करायला हवं, काय करणार आहोत, हे आपल्याला आजच्या प्रवचनामध्ये बघायचं आहे.